नमस्कार, तुमच्या आमच्या कुकिंग शोमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण वडापावच्या गाडीवर मिळते तसे गरमागरम ब्रेड पॅटीस कसे बनवायचे याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला मग रेसिपी बनवण्यास सुरुवात करूया. त्यासाठी येथे मी कढईमध्ये 2 टेबलस्पून तेल घेतले आहे. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून मोहरी, मोहरी छान प्रकारे तडतडायला लागल्यानंतर 1 टीस्पून जिरे, चिमूटभर हिंग, 1 टेबलस्पून हिरवी मिरची व लसूणची पेस्ट. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हिरवी मिरची व लसूणचा कच्चेपणा दूर झाल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून जिरे पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये 2 उकडवून स्मॅश करून घेतलेले बटाटे टाकून घेणार आहोत. बटाटे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आपल्या ब्रेड पॅटीसला चटपटीत चव येण्यासाठी आता आपण यामध्ये 1 टीस्पून चाट मसाला टाकून घेणार आहोत. चाट मसाला टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. आता आपण ही बटाट्याची चटणी चांगल्या प्रकारे थंड करून घेणार आहोत. बटाट्याची चटणी थंड होईपर्यंत आता आपण ब्रेड पॅटीससाठी लागणारे पीठ भिजवून घेऊ. त्यासाठी येथे मी एका भांड्यामध्ये 1 वाटी बेसन पीठ, 1 टीस्पून ओवा, 1 टीस्पून पांढरे तीळ, 1 टीस्पून हळद, 1 टीस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून धने पावडर, चवीपुरते मीठ. आता आपण या पिठामध्ये थोडे थोडे करून पाणी टाकून याचे पीठ भिजवून घेणार आहोत. ज्याप्रमाणे आपण भजींसाठी पीठ भिजवतो त्याचप्रमाणे आपण ब्रेड पॅटीसाठी लागणारे पीठ भिजवून घेणार आहोत. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या cooking show recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा म्हणजे तुम्हाला माझ्या नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. आता आपले ब्रेड पॅटीससाठी लागणारे पीठ चांगल्या प्रकारे भिजून तयार आहे. आता आपण ब्रेड पॅटीस बनवण्यास घेऊ. त्यासाठी येथे मी 2 ब्रेडच्या स्लाइस घेतल्या आहेत. आता आपण त्यातील एका स्लाइसवर बटाट्याची चटणी लावून घेणार आहोत. आता आपण संपूर्ण ब्रेडवर चांगल्या प्रकारे बटाट्याची चटणी लावून घेऊ.
आता आपल्या संपूर्ण ब्रेडवर बटाट्याची चटणी लावून झाली आहे. आता आपण दुसरी ब्रेडची स्लाईस या बटाट्याच्या चटणीवर ठेवून घेणार आहोत व हाताच्या मदतीने चांगल्या प्रकारे प्रेस करून घेणार आहोत. आता आपण या ब्रेडच्या स्लाईसला मध्यभागी कट करून घेणार आहोत. आता आपण या ब्रेडच्या स्लाईसला तळून घेणार आहोत. त्यासाठी येथे मी कढईमध्ये तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आता आपण बटाट्याची चटणी लावून घेतलेल्या ब्रेडच्या स्लाईसला बेसन पिठामध्ये डीप करून तेलामध्ये सोडून घेणार आहोत. आता आपण हे ब्रेडचे पॅटीस चांगल्या प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता आपल्या ब्रेड पॅटीसला एका बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण ब्रेड पॅटीस पलटी करून दुसऱ्या बाजूने छान प्रकारे लालसर रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकतात आपल्या ब्रेड पॅटीसला दोन्ही बाजूने छान प्रकारे लालसर रंग आला आहे. आता आपण हे ब्रेड पॅटीस तेलामधून काढून घेऊ व अशाच प्रकारे आपण संपूर्ण ब्रेड पॅटीस तळून घेऊ. गरमागरम ब्रेड पॅटीस कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.